नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात aarogyadoot news. आजची धक्कादायक आणि हृदय पिळवून टाकणारी बातमी, पाचोऱ्यात घरासमोरून पल्सर मोटरसायकलची चोरी. मंडळी, आपण सगळेच कष्ट करतो, दिवस रात्र धावपळ करतो, आपल्या कुटुंबासाठी, मुलांच्या भविष्यासाठी थोडं थोडं करून पैसे साठवतो आणि मग एक स्वप्न पूर्ण करतो, स्वतःची गाडी विकत घेण्याची. पण विचार करा, ती गाडी जी कष्टाने विकत घेतलेली असते ती काही मिनिटात गायब झाली तर? अशीच एक घटना घडली आहे पाचोरा शहरात. माधव शामराव वाघ पाचोरा पीपल्स बँकेत नोकरी करतात. कष्ट करून त्यांनी काळ्या रंगाची बजाज पल्सर 125 सीसी क्रमांक MH 19 EB 4824 ही गाडी विकत घेतलेली होती. रोजप्रमाणे 3 सप्टेंबरला ते ड्युटी करून घरी आले. गाडी अंगणात उभी केली, लॉक करून निर्धास्त झोपले. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ऑफिसला जायचं होतं तेव्हा अंगणात उभी केलेली ती गाडी दिसलीच नाही. काही क्षणात तर त्यांना विश्वास बसला नाही, पण सत्य कटू होतं. त्यांची कष्टाने विकत घेतलेली गाडी रातोरात गायब झाली होती. भावाला शेजाऱ्यांना घेऊन त्यांनी परिसरात शोध घेतला. गाडगेबाबा नगर, जुना अंतोर्ली रोड, पाचोरा शहरात, पण मोटरसायकल कुठे सापडली नाही. शेवटी 13 सप्टेंबर रोजी त्यांनी पाचोरा पोलीस ठाण्यात चोरीची फिर्यादी नोंदवली. 70,000 रुपये किमतीची ही गाडी अज्ञात चोरट्यांनी लबाडीच्या इराद्याने घरासमोरून चोरून नेली आहे. मंडळी, ही फक्त माधव वाघ यांची वेदना नाही, ही वेदना प्रत्येक कष्टकऱ्यांची आहे. आपण रात्रंदिवस मेहनत करतो, जे स्वप्न उभं करतो ते काही मिनिटात लुटलं जातं. म्हणूनच नागरिकांनी आता जागरूक होणं गरजेचं आहे. गाडी कुठेही उभी करताना नेहमी दुहेरी लॉक लावा, शक्यतो सीसीटीव्ही नजरेखाली पार्किंग करा, रात्री गाडी अंगणाबाहेर उभी ठेवू नका आणि संशयास्पद हालचाली दिसल्या तर तात्काळ पोलिसांना कळवा. पोलिसांनीही आता गस्त वाढवून अशा चोरट्यांना पकडणं आणि कडक कारवाई करणं आवश्यक आहे. मंडळी, आज माधव वाघ यांच्या घरासमोरून गाडी गेली, उद्या कोणाच्याही जाऊ शकते. म्हणूनच जागरूक राहा, सुरक्षित राहा आणि चोरट्याविरुद्ध आवाज उठवा. मी नरसिंग भुरे, aarogyadoot news. पाहत राहा सत्य, सरळ आणि धारदार बातम्या. धन्यवाद.